नाही, ते मुंबईला निघालेले आहेत, मी सुद्धा मुंबईला निघालेलो आहे. त्यामुळं एक तर मराठा आरक्षणाचा ठराव आम्ही केलेला आहे की गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारने 10% आरक्षण देण्याचा निर्णय ऑलरेडी घेतलेला आहे, त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रात सुरू आहे. पण माननीय मनोज जरांगे पाटील यांचा आग्रह असा आहे की सगळ्या मराठा, मला असं वाटतं की मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजावर अन्याय नको, अशी आमची भूमिका आहे. जरूर आंदोलन करण्याचा अधिकार माननीय जरांगे पाटील यांना आहे. मी त्यांना जाऊन मध्यंतरी जाऊन भेटून आलो आणि त्यांचा जो आग्रह आहे की ज्यांच्या कुणबी त्यांच्या नोंदी आहे त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, त्यांच्या मताशी आम्ही सहमत आहोत. पण सर्व मराठ्यांना ओबीसी म्हणणं हे थोडं शक्य होणार नाही आहे. आणि आमच्या केंद्राचे आणि आता जो इकॉनॉमिक विकर सेक्शनला जे आरक्षण दिलेलं आहे त्याच्यामध्ये मराठा समाजालाही फायदा आहेच आहे. पण केंद्राचा वेगळ्या मराठा समाजाच्या आरक्षणाचा विचार करत असताना मला वाटतं की देशामध्ये असणारे सगळे क्षत्रिय जे आहे या सर्व क्षत्रियांचा विचार होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की जरूर आम्हाला त्यांच्याबद्दल सिंपॅथी आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाज खडबडून जागा केलेला आहे, पण शांततापूर्ण आंदोलन करण्याचा त्यांना अधिकार आहे. पण तत्पूर्वी मला असं वाटतं की आज 28 तारीख आहे आणि एखादी बैठक जी आहे ही मुख्यमंत्र्यांच्या सोबत त्यांच्या शिष्टमंडळाने भेट घ्यावी आणि त्यांची मतं त्यांच्यासमोर मांडावी आणि सरकारला जे काय करणं शक्य आहे, देवेंद्र फडणवीस आहेत, एकनाथ शिंदे आहेत, अजितदादा पवार आहेत, हे तिन्ही नेते अत्यंत सक्षम असणारे नेते आहेत. त्यामुळे ते याच्यातून नक्की तोडगा काढण्याचा प्रयत्न करतील. त्यांनी आदराने त्यांना बोलणं अत्यंत आवश्यक आहे. आम्ही जरांगे पाटील यांच्यासोबत आहोत आणि सर्वात अगोदर मी मागणी केलेली आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. SC ST OBCच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या आणि त्या मराठा समाजामधल्या गरिबांना आरक्षण द्या, ही मागणी आपली सगळ्यांचीच आहे. त्यामुळं याच्यातून काहीतरी मार्ग निघेल असा मला विश्वास आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब एखादी बैठक बोलवावी आणि आंदोलन जे आहे ते आंदोलन जास्त तापणार नाही याची खबरदारी सुद्धा सरकारने घेणं अत्यंत आवश्यक आहे.